कावळ्यांनी रक्तबंबाळ अवस्थेत जखमी केलेल्या घुबडाला अंबादास सगरे यांनी दिले जीवदान. प्राथमिक उपचार करून वन विभागाच्या साक्षीने जंगलात सोडले. आपली भारतीय संस्कृती ही प्रत्येक मनुष्याला भूतदया शिकवते, म्हणजेच प्राणीमात्रावर दया करणे शिकवते. या मूल्याची जपणूक करत आता उन्हाळा जवळ आलाय आणि असे बरेच पक्षी आपल्याला आढळतात जे तहानलेले आहेत. मग ते पाणी पिण्यासाठी जातात आणि पाण्याच्या शोधासाठी भटकत असतात. अशातच त्यांच्यासोबत अनेक अपघात घडतात, त्यात ते जखमी होतात. असेच एक जखमी घुबडाला कावळ्यांनी रक्तबंबाळ अवस्थेत शाळेच्या मैदानात खाली पाडले. त्यावर विद्यालयाचे वरिष्ठ लिपिक अंबादास सगरे यांचे लक्ष जाताच त्यांनी घुबडाला कावळ्यांच्या तावडीतून सोडून ऑफिसमध्ये आणले व त्याला प्राथमिक उपचार करून वन विभागाच्या साक्षीने जंगलात सोडून देण्यात आले. रोहिणी येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार विद्यालयात सकाळी प्रजासत्ताक दिनाचा उत्सव साजरी होत असतानाच अचानक एका पक्षाच्या मागे कावळ्यांचा मोठा झुंड झाडांकडे फिरू लागला. सर्वच विद्यार्थी त्या दिशेने गंमत बघण्यासाठी पळाले. यावेळी अंबादास सगरे, नितीन शिंदे, भूषण भोई, सुनील राठोड, रत्नाकर सूर्यवंशी आदींनी जाऊन पाहिले असता कावळ्यांनी चौफेर घेऊन घुबडाला रक्तबंबाळ केले होते. घुबडाला जखमी अवस्थेत अंबादास सगरे यांनी कावळ्यांच्या तावडीतून सोडून ऑफिसमध्ये आणले. घुबडाला पाणी पाजून व प्राथमिक उपचारासाठी बोराडीत आणून त्यावर प्रथम उपचार केला. यामुळे या घुबडाला जीवनदान मिळाले. त्या घुबडाच्या प्रकृतीमध्ये सुधारणा दिसू लागली. जेव्हा त्यांना हे कळलं की ते घुबड आता उडू शकते, तेव्हा त्यांनी त्याला वन विभागाच्या कार्यालयात घेऊन जाऊन तेथील वन कर्मचाऱ्यांच्या समक्ष जंगलात सुखरूप सोडून देण्यात आले. तेथील जंगल परिसरात त्याला सोडून घुबडाला जीवदान दिले. आपल्या परिसरात सध्या पक्ष्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर कमी होत असल्याने पक्ष्यांच्या विविध जातींचे नष्ट होत आहे. त्याचाच एक घुबड दुर्मिळ जातीचे असून या पांढऱ्या घुबडाला हिंदू संस्कृतीमध्ये शुभ मानले जाते, तर काही लोक लक्ष्मीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. सध्या निसर्ग ऋतू बदलत असल्याकारणाने याचा परिणाम मानवाबरोबर पक्ष्यांवर देखील होत आहे. सध्या जंगलात परिसरात पक्ष्यांना पाण्याची चंचल भासत असल्याकारणाने बरेच पक्षी गावाकडे खेळताना दिसून येत आहे. त्यातच गावातील इतर पक्षी दुसऱ्या पक्ष्यांना गावात फिरू देत नाही, म्हणून पक्षीप्रेमींनी जंगलातील पक्ष्यांसाठी शेतातील झाडांवर किंवा घराच्या छतावर ठिकठिकाणी पाण्याच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचे आवाहन याप्रसंगी अंबादास सगरे यांनी केले आहे. याप्रसंगी अंबादास सगरे, लक्ष्मण गोपाळ, ग्राम विकास अधिकारी गायत्री देवरे, वनरक्षक तापीराम पावरा, वनमजूर सुरेश पावरा, पार्थ सगरे, भावेश पाटील आदींचे सहकार्य लाभले. तसेच अंबादास सगरे त्यांनी केलेल्या कार्याचे कौतुक सर्वत्र होत आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, शिरपूर, धुळे.